सिस्टीम्स ज्या वेगवेगळ्या तयार करता येतील, मग त्याच्यामध्ये आर्टिक्युलेटेड बसेस याचं देखील सिस्टीम आपल्याला तयार करावे लागेल. एक साधा आपण जर पुण्याचा विचार केला तर पुण्यामध्ये आपल्याला नीट अशा प्रकारची जर बस सिस्टीम उपलब्ध करून द्यायची असेल, आज आपल्याकडे योग्य प्रकारे केल्या तर पुण्याच्या ट्रॅफिकला आपण चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी रेग्युलेट करू शकतो. एक अजून महत्वाचा विषय आहे तो म्हणजे कोर पुणे जो एरिया आहे याच्यामध्ये रस्त्याखालचा एरिया हा केवळ सहा टक्के आहे आणि अतिशय छोटे रस्ते आहे, त्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला ट्रॅफिक डिस्पर्सल जे आहे हे करणं फार कठीण आहे, किती प्लॅनिंग केलं तरी. आणि म्हणून पुणे पोली पुणे म्युनिसिपल कमिशनरला आम्ही सांगितलंय की पुण्यामध्ये टनेल्सचं एक नेटवर्क त्यांनी प्लॅन केलं पाहिजे, जेणेकरून पुढच्या काळामध्ये टनेल्सच्या माध्यमातून आपल्याला काही ट्रॅफिक सोल्युशन्स या ठिकाणी करता येतील आणि तेही काम लवकरात लवकर आपण करू.
सर, पीएमआरडीए मध्ये
सर, शहरामध्ये
डेडलाईन ठरली आहे का याची?
पीएमआरडीचा आधीचा टाउन प्लॅन कॅन्सल करण्यात आला होता. आता तुम्ही जो सांगता कॉम्प्रिहेन्सिव्ह प्लॅन सगळं असणार, तर त्याच्यामध्ये पीएमआरडीए साठी काही तरतूद किंवा इन्क्लुजन आहे का?
कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटी प्लॅन हा एक वेगळी गोष्ट आहे आणि डेव्हलपमेंट प्लॅन ही वेगळी गोष्ट आहे. डेव्हलपमेंट प्लॅन आपण रद्द केलेला आहे, पण लगेच आपण नोटिफिकेशन काढून आपण पीएमआरडीएच्या क्षेत्रामध्ये असं ठरवलं होतं की आता नवीन पद्धती आहे, ज्या पद्धतीमध्ये सरकार पूर्ण डेव्हलपमेंट प्लॅन तयार करत नाही, सरकार रोड नेटवर्क तयार करतं आणि मग प्रत्येकाला टीपी स्कीम घेऊन यावी लागते आणि टीपीच्या माध्यमातून त्या ठिकाणी अतिशय प्लॅन पद्धतीनं डेव्हलपमेंट होतं. तशा पद्धतीनं आपण त्याच्यामध्ये पुढे जाणार आहोत. लवकरच या संदर्भातलं नोटिफिकेशन काढून आम्ही रोड नेटवर्क करता त्या ठिकाणी जी काही आपली एजन्सी आहे त्या एजन्सीला अपॉइंट करणार आहोत.
सर, भाजपने आज ट्विट केलंय, काल राहुल गांधींकडे गेल्यानंतर उद्धव ठाकरेंना बऱ्यापैकी मागे बसवण्यात आलेलं होतं, त्याच्यावर पाचव्या रांगेत बसवण्यात आलेलं होतं आणि त्याच्यावर भाजपनं सुद्धा जोरदार टीका केली आहे.
पाचव्या
तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरेंना तिथं बसवणं?
अर्थात भाजप सोबत युती असताना त्यांना मान मिळायचं, मधली जागा
भाजपसोबत असताना ते मोठ्या मोठा भाऊ होते.
असं आहे की आता आमच्याकडे तर ते नेहमी पहिल्या रांगेत राहिले, आमच्याकडे आमच्यापेक्षाही पहिले ते राहिले, त्याच्यामुळे आता तिथे काय त्यांचा मान सन्मान आहे तो आपल्याला लक्षातच आलेला आहे.
मिळायची, मातोश्रीला मान मिळायचं.
भाषणामध्ये खूप म्हणायचं की दिल्ली समोर मान झुकणार नाही, दिल्ली समोर आम्ही काय पायघड्या टाकणार नाही, पण आता दिल्लीत काय परिस्थिती आहे आणि ते सत्तेत नसताना काय परिस्थिती आहे हे बघितल्यानंतर थोडी दुःख होतं, पण ठीक आहे.
राहुल गांधींनी जी पत्रकार परिषद घेतली, राहुल गांधी असं म्हटले की निव- केंद्रीय निवडणूक आयोग डिजिटल वोटर लिस्ट का देत नाही आणि त्या प्रेझेंटेशनला उद्धव ठाकरे उपस्थित होते.
सर, माधुरी हत्तीनीच्या संदर्भातला प्रश्न आहे.
ते सगळं स्लाइड शो बघत होते की राहुल गांधी सांगतायत की महाराष्ट्रामध्ये कसं मतांची चोरी झालेली आहे, मतांचा घोटाळा झाला.
<coughs> मला असं वाटतं की अलीकडच्या काळामध्ये राहुल गांधी यांनी सलीम जावेद यांच्याशी संपर्क साधून त्यांच्याकडनं एक स्क्रिप्ट लिहून घेतलेली आहे. अतिशय मनोरंजनात्मक अशा प्रकारची स्क्रिप्ट आहे, ती सगळीकडे ते मांडतायत. याच्याने मनोरंजनापलीकडे काहीच होत नाही. एकही गोष्ट त्यांच्याकडे फॅक्च्युअल नाही. सगळ्या गोष्टी कपोकल्पित त्या ठिकाणी ते मांडताहेत. आणि सगळ्यात महत्वाचं, ते एकीकडे म्हणतात की वोटर लिस्ट मध्ये प्रॉब्लेम आहे. आम्हालाही मान्य आहे, आम्ही तर इतके वर्ष झाले सांगतोय. आमची मागणी होती की कॉम्प्रिहेन्सिव्ह रिव्हिजन करा. आता इलेक्शन कमिशन म्हणते आम्ही कॉम्प्रिहेन्सिव्ह रिव्हिजन करायला तयार आहोत आणि बिहारमध्ये त्यांनी सुरू केलं तर राहुल गांधी म्हणतात कॉम्प्रिहेन्सिव्ह रिव्हिजन करू नका. मग त्यांना नेमकं हवं काय आहे? त्यामुळे त्यांना कॉम्प्रिहेन्सिव्ह रिव्हिजनही माहिती नाहीये आणि वोटर लिस्टमधले प्रॉब्लेमही माहिती नाहीये. त्यांना केवळ आपल्या हारण्याकरता काही ना काही कारण शोधून काढायचं आहे, ते कारण त्यांनी शोधून काढलेलं आहे.
सर, काल राज्य महिला आयोगाने अ, चौकशी
तर माधुरी हत्तीनी संदर्भातला प्रश्न आहे. आज मुंबईमध्ये बैठक होणार होती, ती बैठक रद्द करण्यात आलेली आहे. पेटा इंडियाने एक निवेदन काढलेलं आहे, ज्याच्यात ते म्हणतात की जी हत्तीनी आहे ती तिथंच आता जिथं आहे तिथं सुरक्षित आहे. सरकारने पण याबद्दलचा सकारात्मक विचार करावा आणि तिला तिथं ठेवावं, तिथं सुरक्षित आहे.
पहिली गोष्ट, कुठली बैठक होणार होती मला माहित नाही, आमच्या स्तरावर कुठलीही बैठक नव्हती. दुसरं, पेटाने एवढंच बघितलं पाहिजे की ती हत्तीण सुरक्षित आहे की नाही. जर त्या सगळ्या व्यवस्था सुरक्षिततेच्या आम्ही कोल्हापूरला करतो तर पेटाने हा आग्रह करणं की याला इथेच ठेवा, इथेच ठेवा, हे काही त्यांचं काम नाही आहे. त्यांनी आम्हाला ते शिकवू नये.
सर, काल राज्य महिला आयोगाने खडसे प्रकरणात एसआयटीची मागणी केली.
साहेब
सर, ते व्हिडिओ बाहेर आले खडसेंच्या जावयाचे ते सगळे पोलीस चौकशीमध्ये, तर एसआयटी स्थापन होणार का?
अजून माझ्यापर्यंत ती मागणी आलेली नाही. मुळामध्ये या संदर्भात पोलिसांनी जी काही से कोर्टामध्ये दाखल केला होता त्या सेमध्ये पोलिसांनी या प्रकरणाच्या संदर्भात काही अशा प्रकारचे व्हिडिओज आहेत, त्याच्यामध्ये काही अश्लीलता आहे, काही महिला आहेत आणि त्यामुळे याची चौकशी करण्याची आवश्यकता आहे, अशा प्रकारचा से सादर केला होता. आता त्या संदर्भात पोलीसच निर्णय करतील, त्या सगळ्या पुराव्यांच्या आधारावर पुढचं इंटरव्हेन्शन काय केलं पाहिजे त्याच्यावर पोलीस योग्य ती कारवाई करतील.
सर, पुण्याच्या तीन महापालिका पुण्याच्या तीन महापालिका करण्यासंदर्भामध्ये आज सकाळी अजित अजितदादा सुद्धा बोलले.
आजच्या बैठकीवरती प्रश्न आजच्या बैठकीवरती प्रश्न आहे.
खरंच काही प्रस्ताव विचाराधीन आहेत का?
तीन महानगरपालिका म्हणजे दोन ऑलरेडी आहेत आणि एक अजून करा असं ते तीन म्हणतायत, अजून तीन नाही, हा दोन ऑलरेडी आहेत, पुणे आणि पिंपरी चिंचवड, आणि अजून एक करा असं बऱ्याच दिवसापासून ही चर्चा चाललेली आहे.
तीन नाही, अच्छा.
आत्ता तरी पीएमआरडीए केल्यामुळे कदाचित त्याची लगेच निकड आहे का याचा विचार आपल्याला करावा लागेल. पण भविष्यात ज्या प्रकारचं अर्बनायझेशन पुण्यामध्ये होत आहे, भविष्यात कधीतरी हा विचार आपल्याला करावाच लागेल.
सर, आजच्या बैठकी संदर्भातला प्रश्न आहे, पुणेकरांना वाहतूक कोंडीपासून नक्की कधी या सगळ्यांना सुटकारा मिळणार आहे?
बघा, असं आहे की मी आपल्याला मी आपल्या
पुण्यातलं बॉटल आणि याला जोडून मेट्रोचा प्रश्न.
सर, मेट्रो मेट्रोला सर परवानगी मिळाली, पण त्याचे कामं होत नाहीत, म्हणजे बरेच दिवस झाला तर.
बरेच रखडले.
अरे बाबा, सगळी कामं चाललेली आहेत. मेट्रोला परवानगी आता जी मिळाली ती मिळून किती दिवस झाले? इतक्या लवकर त्याचं टेंडर होईल आता, मग त्याची कामं चालू होतील. मी तुम्हाला एक सांगतो की नागपूर, मुंबई आणि पुणे हे तीन मेट्रो जर आपण बघितल्या, देशामध्ये फास्टेस्ट झालेल्या मेट्रो आहेत. देशामध्ये इतक्या फास्ट कुठल्याच मेट्रो झालेल्या नाहीत. त्यामुळे मला असं वाटतं की थोडा पेशन्स आपल्याला ठेवावा लागेल. आणि तुम्ही जो प्रश्न विचारला, मी जसं सांगितलं की टप्प्याटप्प्याने होणार आहे, पण प्रयत्न काय आहे म्हणजे एक त्याला बेंचमार्क, तर बेंचमार्क काय आहे? तर आज बारा किंवा एकोणीस जे काही आपला जो रेट आहे, म्हणजे याचा किलोमीटरचा स्पीडचा पर आवरचा, तो तीस पर्यंत आणणं, म्हणजे तीस हे ग्लोबल बेंचमार्क आहे. हे आणण्याकरता आपला प्रयत्न आहे की सव्वीस डिसेंबर पर्यंत तो यावा. त्यामुळे बऱ्याच वेगाने काम करायचा प्रयत्न आहे.
साहेब, गणेश उत्सवाला तुम्ही राज्यस्तरीय दर्जा दिला, परंतु आता जर आपण बघितलं तर आगमना अगोदरच विसर्जनाची या ठिकाणी गोंधळ पाहायला मिळतोय. महाराष्ट्र गणपती असं समोर येतात.
असं आहे असं आहे असं आहे की पुणे पुणे म्हटल्यानंतर या ठिकाणी चर्चा, वाद विवाद या सगळ्या गोष्टी होतातच, पण काळजी करू नका. या संदर्भात आमचे हेमंत रासने आणि मुरलीधर मोहोळ हे स्वतः बैठकही घेणार आहेत आणि सगळे मंडळ एकत्रितपणे निर्णय करतील. दरवर्षी काही ना काही वाद निर्माण होतो, सगळे मिळून तो वाद मिटवतात.
सर, स्टेट इंटरव्हेन करेल का काही गाईडलाईन्स किंवा काय, कोणी कधी
स्टेटचे काही असं वाटतं सर, एवढे मोठा
इतके
जायचं, कधी नाही जायचं?
तुम्ही निधी देताय.
मी अहो तुम्हाला एक सांगू का, विनाकारण इंटरव्हेन्शनची काय गरज आहे? इथे नाही समजा या गोष्टी सेटल झाल्या तर स्टेट इंटरव्हेन करेल, पण.